जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की रोज जर आपण नामस्मरण केलं आणि जसं आपल्याला आठवेल तसं जर आपण नामस्मरण केलं तर त्या नामस्मरणाचा आपल्या देहावर खूप चांगले परिणाम होतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की अखंड त्या भगवंताचं, ज्या भगवंतावर आपली श्रद्धा आहे, मग कुठलाही देव असू द्या, ज्या भगवंतावर आपली श्रद्धा आहे त्या भगवंताचं जर आपण नामस्मरण केलं तर बघा म्हणले समर्थ, आपल्यामध्ये सकारात्मक विचार येतात, आपल्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा कॉन्फिडन्स येतो आणि आपल्यामध्ये एक प्रकारचं धाडस येतं आणि आपल्यामधली सर्व काही भीती नष्ट होते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की अखंड जर नामस्मरण केलं आणि रात्री अपरात्री आपण कुठेही गेलो तरी आपल्याला भीती वाटत नाही, कारण आपल्याला जाणीव असते की माझा परब्रह्म माझ्यासोबत आहे, तो मला काहीही होऊ देणार नाही. आपला अंतरीचा आत्मा आपल्याला नेहमी सांगतो. बघा म्हणले समर्थ, जे जे लोक नामस्मरण करतात त्यांना बरेच अनुभव आलेले असतात म्हणले समर्थ. ते अनुभव आपण इतरांना सांगू शकत नाही, ते अनुभव आपल्याला स्वतःलाच ते आपल्याला कळतात म्हणले समर्थ. बघा म्हणले, पूर्वी संत लोक आपल्याला नेहमी सांगत होते नामस्मरणाचा महिमा, पण संत लोकांकडे कोणी जास्त लक्ष दिला नाही किंवा त्यांच्या जास्त विचारांवर जास्त कोणी कोणी लक्ष दिलं नाही म्हटले समर्थ. पण संत लोकांनी आपल्याला आतापर्यंत सांगतच आले आहे की नामस्मरणाचा महिमा फार मोठा आहे. बघा, पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला होता. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुःखाची सोय सांडी जीवी करावी, देहे दुःख हे सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. बघा, समर्थ आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगतात की सदैव श्रीरामांची प्रीती धरावी, चित्तामध्ये श्रीरामांचं नाम असावं आणि दुःखाच्या आठवणीने दुःख देहबुद्धीच वाढते, म्हणूनच अंतःकरणातील दुःखच काढून टाकावे आणि सदैव त्या भगवंताचं नामस्मरण करावे असा या श्लोकाचा अर्थ समर्थांनी आपल्याला ते सांगितला. बघा, समर्थ म्हणतात की नामस्मरणामुळे अनेकांना प्रचिती आली. बघा म्हणले समर्थ, भक्त प्रल्हादाची गोष्ट तर आपल्याला माहितीच आहे. अखंड त्याच्या मुखात नारायण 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 नामस्मरण होतं, त्यामुळे प्रत्येक परिस्थितीला तो यशस्वीरित्या पास झाला. त्याचे वडिलांनी त्याला भरपूर त्रास दिला, पण तरीही प्रत्येक प्रत्येक संकटातून नारायणाने त्याला बाहेर काढलं. आपल्याला ध्रुव बाळाची सुद्धा गोष्ट माहिती आहे. ध्रुव बाळाला सुद्धा अखंड नामस्मरणामुळे ध्रुवपद मिळाले. बघा, जनाबाईची गोष्ट सुद्धा आपल्याला माहिती आहे. ज्यावेळेस जनाबाईच्या मदतीला श्री पांडुरंग आले होते दळण दळायला, त्यावेळेस त्यांची शाल तिच्या तिच्या त्या झोपडीतच राहिली. त्यावेळेस मात्र गावकरी लोकांनी तिला चोर समजून तिला सुळावर चढवलं, पण पांडुरंगाला आणि जनाबाईला तर माहिती होतं आणि त्या सुळाचं सुद्धा पाणी झालं. बघा म्हणले समर्थ, म्हणजे नामस्मरणाची प्रचिती जनाबाईला सुद्धा आली.
संत मीराबाई, ज्यावेळेस मीराबाईंचे पती, त्या पतीने मीराबाईंच्या ज्यावेळेस एका एका माटामध्ये त्यांनी मोगऱ्याचा हार आणला आहे असं त्या मीराबाईंना सांगितलं, पण त्यामध्ये मोगऱ्याचा हार नसून एक साप ठेवला होता. पण मीराबाईला मात्र श्रीकृष्णावर पूर्णपणे विश्वास होता. मीराबाईंना माहिती नव्हतं की त्याच्यामध्ये साप आहे म्हणून. त्यावेळेस तिचा पती म्हणाला की त्या माटामध्ये तुझ्यासाठी मी हार आणलेला आहे मोगऱ्याचा, तो तू घे आणि तुझ्या केसामध्ये तो घाल. त्यावेळेस तिने बघा म्हटले त्या माटामध्ये हात घातला तर त्या सापाला तिचा स्पर्श झाला तर तो हार झाला म्हटले समर्थ, मोगऱ्याचा हार बनला. ज्यावेळेस तो मोगऱ्याचा हार तिने बाहेर काढला त्यावेळेस मात्र तिच्या पतीला काहीच कळेना. बघा म्हणले समर्थ, अशी प्रचिती संत मीराबाईंना आली. संत नामदेव ज्यावेळेस पांडुरंग विठ्ठल त्यांचं जेवण जेवत नव्हते, त्यांनी आणलेलं जे ताट होतं जोपर्यंत ते जेवत नव्हते पांडुरंग तोपर्यंत नामदेव सुद्धा उपाशी असायचे. मग नामदेवापोटी पांडुरंगाला यावं लागायचं आणि नामदेवाचा प्रसाद स्वीकार करावा लागत होता. बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराज त्यांची तर प्रचिती आणि त्यांचं तर नामस्मरण सगळ्यांनाच माहिती आहे. संत तुकाराम महाराजांना सुद्धा अखंड विठ्ठलाचं नामस्मरण करत होते. भंडारे डोंगरावर जाऊन भंडारे डोंगराचे सगळं काही डोंगर, वनस्पती, झाडे, सगळं काही प्राणी, सगळ्यांमध्ये विठ्ठल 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 आवाज येत होता म्हटले समर्थ. एवढं संत तुकारामांचं नामस्मरण होतं. संत तुकाराम महाराजांना सुद्धा अनेक लोकांनी त्रास दिला तरीही ते नामस्मरणामुळे तरले असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं आणि देहासकट ते वैकुंठाला गेले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा संत ज्ञानेश्वर महाराज अखंड त्या विठ्ठलाचं नामस्मरण होतं, त्यामुळे निर्जीव भिंतींना सुद्धा त्यांनी चालवून दाखवलं आणि रेड्याच्या वरती त्यांनी हात ठेवला, रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला तर त्या रेड्याने सुद्धा वेद गायले असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. संत सोपान, संत मुक्ताई, संत निवृत्तीनाथ यांना सुद्धा बऱ्याच प्रचिती आल्या असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आता वेनाताई सुद्धा अखंड नामस्मरण होतं, त्यामुळे ज्या दिवशी त्यांना जायचं होतं त्या दिवशी त्यांनी भजन कीर्तन केलं आणि परमेश्वराला सांगून निवेदन ठेवूनच त्यांनी तेथे ध्येय ठेवला. बघा म्हणले संत वेनाताईंना सुद्धा त्याची प्रचिती आली. म्हणून समर्थ म्हणतात की अखंड नामस्मरणामुळे आपल्यातील दोष नाहीसे होतात, जे काही आपले विषय आपल्याला त्रास देतात ते शांत होतात आणि आपल्यामध्ये एक सकारात्मक विचार येतात. आणि जर सतत नामस्मरण केलं तर बघा म्हणले समर्थ, त्या भगवंताची गोडी आपल्याला लागते आणि आपल्यामधली भीती नष्ट होते. आपल्याला जी भीती वाटत असते ती पूर्णपणे नष्ट होते. आपण धाडसी होतो, आपल्यामध्ये सकारात्मक विचार येतात, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की अखंड त्या भगवंताचं नामस्मरण केलं, त्या भगवंताचं जर चरण आपण धरलं तर बघा म्हणले कलिकाळाचा कोणताही भय आपल्याला राहणार नाही आणि कली आपल्याला कोणताही त्रास देणार नाही. ज्यावेळेस आपल्याला संकट येतं त्यावेळेस ते संकटसुद्धा परब्रह्माला विचारतं की मी ह्याच्याकडे जाऊ का? परब्रह्माची आज्ञा असल्याशिवाय कोणतंही संकट आपल्यापाशी येत नाही आणि जरी आलं तर मोठं यायच्याऐवजी छोटं येतं. मोठं दगड पडायच्याऐवजी छोटा दगड पडतो आणि मोठा ॲक्सिडेंट व्हायच्याऐवजी छोटा ॲक्सिडेंट होतो. म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणामुळे आपल्या देहावर खूप चांगले परिणाम होतात. म्हणून समर्थ म्हणतात की अखंड त्या भगवंताचं, त्या ईश्वराचं आपल्या मुखामध्ये नामस्मरण पाहिजे. आपण हाताने काम करतो, डोळ्याने बघायचं काम करतो, पायाने पायाचं काम करतो आणि आपलं मुख आहे त्या मुखाने आपण त्या भगवंताचं नामस्मरण केलं तर आपली पुण्याई नक्कीच वाढेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की निंदा, द्वेष, मत्सर, तिरस्कार करण्यापेक्षा अखंड त्या भगवंताचं नामस्मरण केलं तर नक्कीच आपली पुण्याई वाढेल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.